विशाळगड काश्मीर जवानांवरील हल्ल्याप्रकरणी उबाठा पक्ष आक्रमक, दोषींवर कारवाई करण्यासाठी प्रांत अधिकाऱ्यांकडे मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड या ठिकाणी जी मुस्लिम कुटुंबातील घरांवर दगडफेक झाली त्याचा आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मिरजेत निषेध व्यक्त केला. काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी आणि विशाळगड हल्ल्याप्रकरणी मिरज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं.
विशाळगडावरील अतिक्रमणाचा मुद्दा घेऊन हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला असून याला बळी पडू नका असं आवाहन केलं. विशाळगड आणि गजापूर घटनेबाबत सीआयडी, सीबीआय किंवा एसआयटी चौकशीची मागणी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात आली. यावेळी लोकसभेला बसलेल्या फटक्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्षाकडून सदरची घटना घडवण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. याचा परिणाम येणाऱ्या विधानसभेला सामान्य नागरिक मतदानातून देतील असंही सांगण्यात आलं. काश्मीरमधील जवानांवरील हल्ल्याचा यावेळी जोरदारपणे निषेध करण्यात आला. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
साहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका, मिरज शहर या यांच्या वतीनं इथं निवेदन देण्यात येत आहे. तहसीलदार प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी शहरातली, ग्रामीणमधली असंख्य कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. इतर समाजाची देखील लोक इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एवढंच की देशामध्ये आतंक पसरत आहेत. देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत, याच्याकडे केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे, त्याबद्दल राज्य सरकार कधी बोलत नाही आहे. आणि नको तिथं नाक उपसून शिनी परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे यांना लोकांनी कसा डावललेला आहे, ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा आणि लोकांच्यात कसं यायचं, त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल करणं. आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. हे पूर्ण राज्यभर गाजावं, देशभर गाजावं असं या मिंदे सरकारची आणि यांच्या पाठीमागे असलेली अद्भुत शक्ती, ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागे अद्भुत शक्ती आहे, तीच काय ही अद्भुत शक्ती असं आम्ही ठामपणे विचारतो. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. कायद्यानं जे काय होईल ते होईल, अतिक्रमणाला विरोध कोणाचा नाही. इस्लाम मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं, आमचा त्याला विरोध नाही. पण अतिक्रमण राहिलं वर आणि खाली पाच सात किलोमीटर जर जर घरं पेटवत असतील, समाजात तेढ निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील, एवढं मी तर ठामपणे सांगतो. व जनतेला पण आवाहन करतो की कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, आश्वासनावर विश्वास ठेवू नका, यांच्या भूलथापाला बळी पडू नका. जे काय आहे ते शासनामार्फत होईल, त्याच्यावर एस I T नेमा, आमचं ठामपणे म्हणणं आहे. आणि आमचे तर फायर फायर ब्रिगेड संजय राऊत साहेबांनी परवा सांगितलेत, त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी, केंद्रात काय चाललंय आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावी, नसेल तर त्यांना आता सध्या काय काम नाही. गेल्या पाच वर्षामध्ये ईडी, सीबीआय, धाडी याच्यामध्ये गुंग होतं आणि चार जून नंतर कुठे ईडी नाही, सीबीआय नाही, धाडी नाही, त्यामुळे रिकामे आहेत. इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला सांगू इच्छितो.
अतिक्रमण काढायचे ह्या नावाखाली दोन जातीमध्ये जे तिढा निर्माण केला आहे आणि काश्मीरमध्ये जवानांवर जो हल्ला झाला आहे त्याचा पहिला मी जाहीर निषेध करतो. आज या भाजप आणि शिंदे सेना या सरकारनं विधानसभा तोंडावर घेऊन विशाळगडचं अतिक्रमण काढायचं हे यांनी डोक्यात घेतलंय. ऍक्च्युली विशाळगडवर फक्त मुस्लिम समाज राहायला नसून हिंदू मुस्लिम सगळ्या जातीचे लोक राहायला आहेत. आणि जर विशाळगडचं अतिक्रमण काढायचं तर गजापूरमध्ये राहणाऱ्या लोकांची घरं यांनी का पाडली, का फोडली, का पेटवली, मशीद का पाडली? आणि अतिक्रमण होतं तर राज्य शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी ते काढायला पाहिजे होतं. तर तसं न करता दोन जाती तिडमा तिढा निर्माण करून विधानसभेला मतं कशी आपल्याला खाता येतील हिंदू समाज हे त्यांनी फक्त चालू केलंय. ह्याचा आम्ही शिवसेना मिरज तालुका आणि मिरज शहराकडून जाहीर निषेध करतो. आणि गजापूरमध्ये जो हल्ला झालाय त्यात जे जे कार्यकर्ते कुठल्या कुठल्या पक्षाचे कुठल्या समाज होते, सांगलीतनं मिरजेतनं काय कार्यकर्ते गेले होते त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि सखोल विषयाची सीबीआय चौकशी व्हावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे.
अस्सलाम वालेकुम. आज जो विशालगढ़ पर अतिक्रमण के विषय पर जो दंगा ये राजकीय लोगों ने किया है और जो विशालगढ़ का विशालगढ़ पर जो अतिक्रमण का जो विषय है वो न्यायालय में दर्ज है, उसके बावजूद भी ये अपने हाथ में कायदा सुव्यवस्था को लेकर ये लोगों ने जो नीचे जो मुस्लिम मोहल्ला मुस्लिम गांव करके एक गांव है, उस गांव में जाकर तोड़फोड़ की है, मस्जिद मस्जिद को तोड़ा है, लोगों को घरों को जलाया है. तो मैं ये सरकार को कहना चाहता हूं कि आने वाले लोकसभा में जो महाआघाड़ी ने जो उनको चैलेंज दिया था उसका तोड़ दिखलाने के लिए आने आने वाले विधानसभा में उन्हें और वोट दें, तो इसी तरह से ये वोट नहीं मिलेगा इन्हें. तो जो लोगों को तकलीफ देकर जो एक समाज को टारगेट करके जो काम करने की कोशिश कर रहे हैं, तो हम आने वाले वक्त में उद्धव बाला साहब ठाकरे ये शिवसेना की तरफ से चैलेंज देते हैं कि अगले टाइम ये शिंदे गट या बीजेपी ये शरद पवार गट इस सत्य में आके दिखाएं. और हम सभी मुस्लिम हिंदू भाई ये जो श्रद्धा विशालगढ़ के दरगाह पर जो रखते हैं उनकी इन्हें हाय लगेगी कि ये अपने हाथ में कायदा सुव्यवस्था का लेकर इस पर जो लोगों को तकलीफ दी. हम सरकार से ये कहना चाहते हैं कि इसकी जो लोग आए थे, जो हर गांव से जो लड़के लोग आके जो दंगा किए हैं, वो लड़कों को सीबीआई चौकसी करके उनके सख्त सख्त कार्रवाई करे. ऐसे मुस्लिम समाज की तरफ से और पूरे समाज की तरफ से मैं आग्रह देता हूँ कि सजाए मिले.
यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे तानाजी सातपुते, संजय काटे, विशाल राजपूत, चंद्रकांत मेंगुरे, शकील पिरजादे, किरण कांबळे, शाकेरा जमादार यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.